ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज उल्हासनगरच्या गौतम बुद्ध नगरमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी युवक वर्गाने मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. मागील 15 वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे नरेश साळवे आणि अविनाश बिरारे यांच्या संकल्पनेतून शिबिर आयोजित केलं जात आहे. यावेळी माजी आमदार पप्पू कलानी यांनी विशेष उपस्थिती लावली होती. संकलित झालेलं रक्त हे थॅलेसेमियाग्रस्त रुग्णांना मोफत दिलं जाणार आहे.
तर सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही हा ब्लड कॅम्प आयोजित केला आहे. तरी आमचे आधारस्तंभ, आमचे लोकनायक आमचे पप्पू कलानी साहेब यांनी आम्हाला भेट दिली आहे. तरी हा कॅम्प आम्ही साधारणतः 15 ते 16 वर्षापासून आम्ही करत आहे, जेणेकरून इथले थॅलेसेमियाचे मुलं, यात डिलिव्हरी पेशंट यांच्यासाठी आम्ही ही मदत करतो. आणि ज्या ज्या अनुषंगाने आम्ही हा कॅम्प ठेवतो त्याने लोकांचं गरज पूर्ण होते. याच्यामुळं मी आमच्या जे ब्लड डोनर त्यांचे मी आदर व्यक्त करतो आणि आमचे पप्पू साहेब आल्याबद्दल मी त्यांना आदर व्यक्त करतो. आणि आमच्याकडे जे संकल्प बँक, ब्लड बँक जे आहे ते आम्ही नेहमी त्यांनाच आम्ही ब्लड डोनेट करतो आणि साधारणतः आम्ही संध्याकाळपर्यंत 200 ते 250 बॉटल आमच्या आयोजित होईल ही मी हमी घेतो.
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.